पिंजरा या चित्रपटातून प्रेक्षकांच्या मनात घर करणाऱ्या लोकप्रिय ज्येष्ठ अभिनेत्री संध्या यांचं निधन झालेलं आहे. गेले काही दिवस त्या आजारी होत्या. त्या व्ही. शांताराम यांच्या तिसऱ्या पत्नी होत्या. त्यांनी व्ही. शांताराम यांच्या अनेक चित्रपटात काम केलेलं आहे. या दरम्यानच त्यांच्यात व्ही. शांताराम यांच्यावर प्रेम जडलं. ते देखील संध्या यांच्या प्रेमात होते. त्यांनी तिसरं लग्न संध्या यांच्याशी केलं. मात्र त्यावेळी त्यांच्या दुसऱ्या पत्नी जयश्री दुखावल्या गेल्या आणि त्यांनी व्ही. शांताराम यांच्याशी घटस्फोट घेतला. व्ही. शांताराम यांच्या आजारपणाच्या वेळेस संध्या या त्यांच्यासोबत होत्या. त्यांनी त्यांची खूप काळजी घेतली. संध्या यांच्या सावत्र मुलीने यांच्याबद्दल अनेक खुलासे केलेले आहेत. व्ही. शांताराम यांच्या पहिल्या पत्नी विमल यांची मुलगी मधुरा यांनी संध्या यांच्याबद्दल त्यांच्या पुस्तकात लिहिलेलं आहे. त्या लिहितात, संध्या यांनी माझ्या वडिलांच्या दो आंखे बारा हात, पिंजरा, झलक झलक पायल बाजे, जल बिन मछली, नृत्य बिन बिजली आणि नवरंग यासारख्या चित्रपटात काम केलं. त्या मध्यमवर्गीय घरातून आलेल्या. त्यामुळे त्यांच्यावर पैशासाठी लग्न केल्याचा आरोप केला जाई. मात्र त्यांनी सगळ्यांना योग्य ते उत्तर दिलं होतं. लग्नानंतर माझे वडीलही स्टुडिओमध्येच राहायला गेले. संध्या अगदी साध्या राहायच्या. सफेद साडी, हिरव्या बांगड्या, टिकली, मंगळसूत्र. जयश्री यांना तिसरं मूल झाल्यानंतर माझ्या वडिलांचं ऑपरेशन झालं होतं. त्यामुळे संध्या यांना कधीच मूल झालेलं नाही. त्या नेहमी म्हणायच्या, तुम्ही सगळे माझीच मुलं आहेत. माझे बाबा दररोज स्टुडिओची फेरी मारायला जायचे. एके दिवशी अशीच फेरी मारत असताना ते पडले आणि त्याच मणक्याचं एक हाड त्यांचं तुटलं. त्यानंतर त्यांना हॉस्पिटलमध्ये भरती केलं गेलं. ते अशक्त झाले. त्यांनी खाणंपिणं सोडलं. बेशुद्धीच्या अवस्थेत देखील ते सगळ्यांवर ऑर्डर द्यायचे, लाईट लावा. संध्या यांनी त्यांची खूप काळजी घेतली. एकदा त्यांना उलटी झाली होती तेव्हा संध्या यांनी ती स्वतःच्या हातात घेतली होती. त्यांच्यासारखी बाई तीच हे करू शकते, असं त्यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. आम्ही त्यांची मुलं असूनही काही करू शकलो नाही. शेवटी 1990मध्ये त्यांचं निधन झालं. त्यांच्या अंतिम संस्काराला त्यांच्या तिन्ही पत्नी हजर होत्या. मात्र वडिलांच्या मृत्यूनंतर माझी आई विमल हिने देखील अंथरूण पकडलं. 1996मध्ये तिचंही निधन झालं. माझ्या वडिलांनी त्यांच्या पत्नीसाठी योग्य ती सोय केली होती. विमल यांचा खर्च राजकमल स्टुडिओ उचलत होता. तर संध्या या 82व्या वर्षापस्तर एकट्या राहत होत्या आणि लोक त्यांना हेच म्हणत होते की त्यांनी पैशासाठी आपल्यापेक्षा मोठ्या असलेल्या पुरुषाशी लग्न केलेलं होतं. या दोघांमध्ये जवळजवळ 40 वर्षांचा फरक होता.
त्या 82 सालापस्तर एकट्याच राहायच्या आणि शांत जीवन जगत होत्या. तर तुम्हाला संध्या म्हणजेच पिंजरा चित्रपटातील ही अभिनेत्री आवडते का? यांचे कोणते कोणते चित्रपट आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला व्ही शांताराम आणि संध्या यांची जोडी आवडायची का हेही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला जर तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडींची माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.